नमस्कार, मी ओमप्रिया पंडित स्वागत करते आमच्या K P products कंपनीमध्ये. आमची कंपनी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे all in one FoodProcessingMachinery. चला तर सुरू करू आजचा व्हिडिओ. आज आमच्या कंपनीमध्ये मुंबई Kalyan client आले होते. त्यांचं नाव Modvik Ji होते. ते आमच्या जवळपास एक महिन्यापासून फॉलोअपमध्ये होते. त्यांना तांदळाच्या भाकरीचा डेमो पाहायचा होता. त्यांनी बऱ्याच ठिकाणी मशीन बघून आले, पण तांदळाच्या भाकरीसाठी त्यांना एकही मशीन आवडली नाही. तांदळाची भाकर ही फक्त आपल्या मशीनमध्ये निघते. आम्ही त्यांना हे फक्त तोंडी सांगितलं नाही, तर डेमो पण दिला. तांदळाची भाकर ही कोकण साईडला बनवली जाते. त्यांना मशीन आवडली. या मशीनमध्ये पापडाचे सर्व प्रकार, जसे की तांदळाचा पापड, नागलीचा पापड, उडदाचा पापड, उडीद मूग मिक्स पापड असे पापडाचे अनेक प्रकार बनवू शकतो. त्या व्यतिरिक्त या मशीनमध्ये पाणीपुरी, शंकरपाळे, खाकरा असे लाटून तिंबून करणारे अनेक प्रकार या मशीनमध्ये बनतात. मग आम्ही त्यांना उडदाच्या पापडाचा डेमो दिला. दोन्ही प्रोडक्ट काढून दाखवल्यानंतर त्यांचा आमच्यावरती खूप विश्वास बसला. मशीन तर त्यांना खूप आवडली.
तुम्ही कुठून आले?
उसाटण्यावरनं.
कुठं आलं?
Kalyan उसाटणा.
Kalyan उसाटण्यावरून. कोणत्या मशीनसाठी?
पापड आणि भाकरी मशीन.
पापड आणि भाकर.
डेमो झाला तुमचा? ओके. मशीनचा डेमो झाला, व्यवस्थित वाटलं?
होय.
मशीनबद्दल काही शंका?
नाही.
आता तुमचं पेमेंटचं कसं आहे? तुम्ही कॅशनी करणार आहे का लोन करणार आहे?
लोणनी लोणनी.
लोणी.
लोननी. कंपनीने काही मदत केली लोनसाठी?
केली.
ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
पण प्रॉब्लेम हा होता की एवढे पैसे अरेंज कसे करायचे. मग आम्ही लोनसाठी Kalyan बँकशी संपर्क करून कोटेशन देऊन त्यांना लोन फाईलसाठी हेल्प केली. त्यांचं लोन मंजूर जवळपास एक महिन्यानंतर होईल. तोपर्यंत त्यांनी मशीनसाठी ॲडव्हान्स देऊन बुकिंग केली. लोन मंजूर झाल्यानंतर ते मशीन घेऊन जातील, त्या टायमिंगला आम्ही त्यांना प्रॉपर ट्रेनिंग आणि डेमो देऊ. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये K P product सोबत. तुमचा बिझनेस, तुमची प्रगती.